आयो.
ए माने सर दमल्यात, त्यांना तर ओढूनच घ्यावं लागतंय. आणि त्यांना आलाय बायकोचा फोन.
थांबा थांबा थांबा, खरी मजा येत ना पुढं, नीट बघा पहिल्यापासून.
कुठं चाललो होतो आपण? जरंडेश्वरला.
अवघड आहे सगळा. एकाला झोपल्याला तर.
जरंडेश्वरच्या डोंगराची सुरुवात तुम्हाला श्रीरामाचं नाव घेऊनच करावी लागते, त्याशिवाय तुम्हाला वर चढण्याची ताकदच येत नाही. पायथ्यापासून वर निम्म्या वाटेपर्यंत तुम्हाला अशा मोठमोठ्या पायऱ्या बनवलेल्या दिसतील, ज्यामध्ये फरशीचं आणि कडनं पायपीचं कंपाऊंड केलेलं आहे. मित्र हो, जरंडेश्वरच्या मारुतरायाच्या दर्शनाला जर तुम्ही भविष्यात येणार असाल तर प्रयत्न करा की सकाळ सकाळी हे ट्रेकिंग तुम्हाला करता येईल आणि शक्यतो हिवाळ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला इथलं वातावरण अनुभवायला मिळेल. आणि सोबत पाण्याची बॉटल ठेवायला विसरू नका, कारण या भागामध्ये पाणी भेटत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, आम्हाला आलेले चांगले चांगले अनुभव तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतील.
ए माने सर दमल्यात, त्यांना तर ओढूनच घ्यावं लागतंय. आणि त्यांना आलाय बायकोचा फोन.
मित्रांनो, जरंडेश्वरचा हा डोंगर चढत असताना तुम्हाला ठिकठिकाणी फोटोसाठी आणि शॉर्ट व्हिडिओसाठी खूप चांगले पॉईंट भेटणार.
शूटिंग चालू तिथं बसलं.
डोंगर चढत असताना मध्ये मध्येच आम्ही शॉर्टकटचा सुद्धा उपयोग घेतला. ज्या ठिकाणी पाणी वाहून रस्ते तयार झाले होते अशा ठिकाणाहून सुद्धा आम्ही मार्ग काढले. फक्त तुम्ही काळजी घ्या की ते चढत असताना कोणाचा पाय घसरू नये किंवा एकमेकाच्या मदतीने चढण्याचा प्रयत्न करा.
आहे का मोठा एखादा झोपायला?
इथनं असं मधनं जाते ते.
अजून निम जायचंय बे.
होय, इथनं मधनं जाते ते.
मित्रो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहत आहात, म्हणजे आम्हाला समजेल की आमचा व्हिडिओ कोणत्या ठिकाणीपर्यंत पोहोचत आहे.
चला राव, नवीन रस्ता आहे. ही पाट्या चमकत होत्या ही पाठी माग
आणि यापूर्वी जर तुम्ही कधी या ठिकाणी आला असाल तर तेही कमेंटमध्ये करून सांगा आणि तुमचाही अनुभव शेअर करायला विसरू नका.
धाडस
पण पायऱ्यांपेक्षा बरं वाटतंय सर, पण आहे का नाही पायऱ्यांपेक्षा बरं.
मधनं.
चप्पल जर माघार गेली का नाही, माघार यावं लागेल खाली.
हां, जय श्रीराम. चला, मी मार्ग काढतो, तुम्ही माझ्या पाठीपाठी या.
या शेंडे सर या.
नाही, मला नाही जमायचं.
आहो या संग. थांबा, त्यांना पुढे घ्या दोघांना.
नको ते करा काय
नाही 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 घरी गेलं,
गोड बार काय.
नाही नाही, वरनं जर काढतो नाही सगळ्या अंगाला येणार.
चला. नाही येत, चला बसून बसून जाऊ चला.
सगळ्यालाच खाली ओढेल का एकदम.
ए हळू, दगड पाड नका. कुठे गेलं? चला गे नसतंय, चला चला पुढे चला.
ठीक आहे, इकडून इकडे मार्ग झाला. अहो तिथं आहे तिथं.
सरांनी हेच विचार केला त्यांच्या देखता आपली आपदा नको.
हा
आपली एकट्याची कशी काय होणार आपदा? असं नको.
थांबा.
काय असं बसा.
जरंडेश्वरचा विशाल डोंगर चढत असताना निम्या वाटेवर आल्यावरती आमच्या सहकार्यांचं थोडंसं मनोगत घेतो.
चला बघ
कॅमेरासाठी मोबाईल साईडला ठेवून थोडं सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
नाही, नको नको बाबा.
ठेवा साईडला 2 मिनिट, नंतर फोटो काढा तुम्ही. ओ शेंडे सर, आपली गाडी दिसते का इथून?
दिसते की. अर्धा तास झाला अजून निम्या पण आलो नाही आपण ना.
ही बघा आमची गाडी इथं आहे. हां,
अर्धा तास झालंय पण अजून आम्ही निम्या पण आलो नाही. अजून जवळजवळ जवळ 1-1.5 तास लागेल वर जायला.
तुमच्या फुफ्फुसाचा हलका आहे तर.
आता काय धडधड करतोय, फुटतं बिटतंय काय माहिती.
यांनी तर इथं आता अंथरून टाकायचं नियोजन लावलंय. आमचे मेन लीडर वरच्या टोकाला बसलेत बिगर सेफ्टीचे.
एक कुठं पळून गेला मोरक्या बघा, हातावर तुरी देऊन पळून गेला मोरक्या एक.
मोरक्या तर गायबच आहे. त्यांचं धोरण होतं की सगळ्यामध्ये इज्जत जायला नको, सेपरेट एकट्यात काय हाल व्हायचं होत्या.
एकटीच गेली तर चालते. हा
पृथ्वीचंच नाव घ्या, बाकीचं काय नाव घेऊ नका.
शॉर्टकट रस्ता शोधलेला आहे आणि नक्कीच तो फायद्याचा ठरला आहे आम्हाला.
दूर यायला पाहिजे जरा.
तुम्ही पण असं करा, पण आमच्या वाणी बावळटपणा काय करू नका.
मोरक्याला पुढे जाऊ दे म्हणा.
मोरक्याला तेवढा पुढे जाऊन देऊ नका, काहीच बघा ना मागं वळून सुद्धा. आणि आमचा मेन धान्यवाग पुढे घ्या, गरंगाळला तर धरायला तर गावल.
होय सर, होय सर, मला काय म्हणायचं माहिती आहे का,
हां
खालच्या खाली गावायचं
ही होत आहे बरं का, पण
काय होतंय?
एक व्हायचंय मी जर घसरलो नाही गाडी पैसे जाणार.
नाही घसरत तुम्ही, चला इकडे या, इकडे या, इकडे
गाडीला गाडीला बी टचिंग लागते का नाही?
दरवाजाच्या मग इकडे या,
का गाडी बी करंटी काय माहिती
चला.
नाही का आता ते आहे तेच हे
ह्याला रोपवेच पाहिजे.
सरा बाबा हा.
काय कंडिशन आली, दाव्यानं वडावं लागले ती माणसाला. चलो जय श्रीराम.
जय श्रीराम. आता कान बी फडफड करायला लागले ते बरं का, खरंच तर फाड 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 आवाज यायला लागला.
आता काय करणार गड्या. चला चला पुढे चला.
कानाचा ताबा सुटायला लागला. कानान कपाळन सगळं फडफड करते.
<laughs> व्यायाम करा यासाठी सांगत असतो हजार वेळा. ए चला, ट्रक अडकला आमचा इथं. ट्रक अडकला. ए चोर आला का?
आयो.
ए हांगे सर, ए हांगे सर. जरांड्याचा डोंगर चढत असताना अथक परिश्रमानंतर निम्मी वाट ओलांडली. आता जोडीदारांना हाकलू हाकलून दमलो, पण काय निघायला तयार नाही ते. ए चला, ए इकडे वर जायचं, चला.
लगा भिंगतंय की एकदम.
तुम्हाला धक्का टाकतो, काय बिंगत नाही.
भिंगल्यावर झाली.
चला, मजबूत आहे तुम्ही, चला.
कॉमन स्पॅरो.
मी म्हणलं गाणं लावतो ते.
चिमणीचा आदर्श घ्या.
कोणाचा? चिमणीचा वय
इकडं आहे का आता बायपास?
नाही, पण मधल्या टपकीच्या पुढं आल्यावर पायऱ्या संपत्यात आणि दगडाची वाट चालू होती.
शक्य नाही बरं झालं.
इथं झाड आहे जंगली आवळा असं मला वाटतंय.
शेवटपर्यंत प्रयत्न सोडा नाही. संपला की आता शेवट आला मग.
इथून वाट संपली, इथून पायऱ्या संपतात.
त्यात तुम्ही आता आवळ कसं वाटतं नाळे सर? नाळे सर
ऑसम फिलिंग नादच. हा
नाही राव, फाटती या.
हाय शिव, चला आपण वर. काय का? हाय हाय, चला.
आता जगताप सर सगळ्यात वर गेलं ते.
ते सगळे जाणार आहेत, चला तुम्ही त्यांच्या मागे. लय मोठं करता तुम्ही.
जगताप सर सगळ्याच्या वर गेलेत आता. आता काय आपल्याला गाठत नाही जगताप सर. धर.
80% भाग पूर्ण चालल्यानंतर बघा मित्रांनो, जरंडेश्वरला जात असताना असा भाग लागतो, असा रस्ता लागतो. एकदम लहान लहान दगड, मातीचा छान रस्ता आहे.
जर कधी लांबून येण्याचा प्रयत्न असेल तुमचा तर नक्कीच मित्रांसोबत या. थोडासा वेळ घालवत आल्यानंतर तुम्हाला एक रस्ता चढण्यासाठी फायदा होतो. गप्पा मारत मारत बघा कशी गप्पा मारते.
आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो पाहिला असेल. आम्ही हा डोंगर चढत असताना खूप मस्ती धिंगाणा करत वरतीपर्यंत आलो. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला असाच व्हिडिओ आनंद देणार आहे. आणि तुम्ही न कधी चढलेला डोंगर या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
<laughs>
मित्र हो, जसजसं मंदिर जवळ येत होतं तसतसा आमचा वेग वाढायला सुरुवात झाली होती. तुम्ही अनुभव घेत असाल माझ्या श्वासोच्छ्वासावरून की डोंगर चढत असताना श्वासोच्छ्वास किती फास्ट चालतोय बघा, आणि होणारा ताप लक्षात येत असेल तुमच्या. त्यासाठी प्रयत्न करा मित्र हो की शक्यतो पहाटे किंवा सकाळच्या लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करा आणि मंदिर
थोडं जर आले थोडं नाही तर नाही
चला
जवळ करण्याचा प्रयत्न करा, डोंगर चढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही आणि घामामुळे तुमची शक्ती जाणार नाही.
लय लवकर यायचं बरं का.
किती लवकर या, नेक्स्ट टाइम गाडीवरच येऊ.
कुठं
आयो.
तिला गडी पेटला इरशीला लागला रे मार्गाला.
नाही तिथं इथं दाखवून उपयोगाचं नाही. शेवट शेवट ताण पडायला लागलाय बरं का.
आमच्या जोडीदारांचा हाल बघून तुम्हाला कळलं असेल जरंडेश्वरचं डोंगर चढायचं सोपं काम आहे का नाही. अय कोण कोण सहमत आहे हात वर करा. सोपं काम नाही,
हात वर करायला बी एनर्जी राहिली नाही आमची.
हात वर करायला पण एनर्जी राहील नाही. ही खरं आहे आता. हे बघा, ही शॉर्टकट इथं आला असता. होय, शॉर्टकट इथं आला आहे. स्वागत आहे तुमचं निसर्गरम्य वातावरण. फायनली मित्रांनो, पूर्ण डोंगराला विळखा घालून आल्यानंतर आपल्याला जे दिसतं पहिलं ठिकाण ते हे दोन झेंडे आणि यातून मनाला शांत करणार असं जरंडेश्वर मंदिर.
मित्र, या ठिकाणी पोहोचल्यानंतर परमिशन घेऊन आम्ही मंदिराच्या आतील गाभाऱ्याचा काही थोडासा एक व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही असं करू नका, या ठिकाणी मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे. मित्र, आत आल्यानंतर दर्शन घेऊन झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही इथं शांतपणे बसता त्यावेळेस तुम्हाला एक वेगळीच अनुभूती येते. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू होतो. तो परतीचा प्रवास एकदम सुखद आणि आल्हाददायी होतो, जेणेकरून या प्रवासामध्ये आम्हाला जो काय थकवा आला तो पूर्णपणे पूर्णपणे नाहीसा झालेला आम्हाला अनुभवायला मिळाला.
नाही, वर गेल्या प्रसन्न वाटलं.
येताना पेकाळलेली माणसं आता जाताना घरी जायचं म्हणून आवडीने निघाली ती.
प्रसन्न वाटलं यार.
चेहऱ्यावरील हसू पाहून तुमच्या लक्षात आलं असेल मित्र, दर्शन झाल्यानंतर किती मनाला शांत वाटतं. एवढा काय परिश्रम करून जेव्हा आपण वरपर्यंत पोहोचलो त्याचं सगळं कष्ट निघून जातं. तुम्हाला आमचा हा जर जरंडेश्वरचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या SN Shiva vlog या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्र.